गोल्ड हे आपल्या पोर्टफोलिओचा भाग निश्चित असावा. थंब रूल असं सांगतो की किमान दहा ते पंधरा टक्केपर्यंत out of total wealth portfolio आपल्याकडे गोल्ड असावं. अनेकांचं आज हे मेन गोल आहे की चाळीशीत किंवा पन्नाशीमध्येच लवकर रिटायर व्हायचं आहे, पण ते करताना आपण जेव्हा अर्निंग इयर्स म्हणतो ते आपसूक कमी होतात. पन्नाशीत रिटायर होऊन मला पुढचे तीस वर्ष नेक्स्ट ट्वेंटी इयर्सच्या कमाईवर किंवा त्या कॉर्पसवर पुढे काढायचे आहेत आणि तीस वर्ष मिनिमम जरी ॲव्हरेज पकडला तो कालावधी खूप मोठा ठरतो. साधारणपणे वीस टक्क्यांपर्यंत तुमचे ई एम आयजकडे पैसे गेले पाहिजेत महिन्याकाठी. आपण शहरं बघितली, पुणे मुंबईच्या लोकांसाठी जर बघितलं तर minimum corpus in liquid terms त्यांच्याकडे one point seventy five to two crores rupees हा मिनिमम असला पाहिजे. तर पुढची वीस पंचवीस वर्ष अगदी बेअर कॉस्ट ऑफ लिव्हिंग जे आपण म्हणतो, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, ते ते मेंटेन करू शकतात. टॅक्स प्लॅनिंगसाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग नाही, इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करताना टॅक्स प्लॅनिंग आपलं कसं योग्य प्रकारे होऊ शकतं याचा विचार केला पाहिजे.
आपण इक्विटीबद्दल भरपूर बोललो, पण त्याला जोडून येणारा इन्व्हेस्टमेंट ॲसेट क्लास म्हणजे गोल्ड. दिवाळी होऊन गेली आहे आणि शेअर मार्केट कमी झालं की गोल्डचा विषय येतो. कधी कधी शेअर मार्केट गोल्ड एकमेकांच्या इन्व्हेस्ट चालत नाही असंही म्हणतात. गोल्डमध्ये किती इन्व्हेस्टमेंट असावी असावी का मुळात? आणि त्यातही आता नवीन एक प्रकार आला आहे की ते गोल्डचे बॉन्ड घ्या, खरं गोल्ड नको. हे फॅन्सी आहे का खरंच तसं करावं, काय वाटतं?
नाही, गोल्ड हे आपल्या पोर्टफोलिओचा भाग निश्चित असावा. थंब रूल असं सांगतो की किमान दहा ते पंधरा टक्केपर्यंत out of total wealth portfolio आपल्याकडे गोल्ड असावं. आता गोल्डचे जे उतार चढाव आहेत ते त्या असेट क्लासच्या प्राईसशीच निग निगडीत आहेत. तो कुठलाही डायव्हर्सिफाईड असेट क्लास नाही. जशी सोन्याची किंमत बाजारात आहे त्याप्रमाणे आपल्याला त्याचा उतार चढाव किंवा परतावा मिळत असतो. जेव्हा आपण अलोकेशनचा विचार करतो किंवा गोल्ड ॲज अन इन्व्हेस्टमेंट बघतो तेव्हा आपले पर्पज काय आहे त्यामागचा, तो हेतू आपण आधी विचारात घेतला पाहिजे. म्हणजे सोन्याची झळाळी आपल्याकडे सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे कुठे पुढे जाऊन एखादा दागिना तयार करायचा आहे म्हणून सोनं काही जणांना असू शकतं, किंवा मोठेपणी एखाद्याला लग्नात भेट द्यायची आहे किंवा ॲज अ गिफ्ट म्हणून सोन्याचा वापर किंवा ॲज अन इन्व्हेस्टमेंट आपण विचार करू शकतो. डायव्हर्सिफिकेशन हा एक महत्त्वाचा भाग आहे जो गोल्ड इन्व्हेस्टमेंटने अचीव होऊ शकतो, की सगळेच पैसे इक्विटी किंवा रिअल इस्टेट किंवा बॉन्ड्स अशा ठिकाणी जसे आपण टाकतो किंवा इन्व्हेस्ट करतो त्याप्रमाणे थोडे आपण गोल्डमध्ये घातले तर माझं टोटल पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन होऊ शकतं. आणि सग त्यानंतर येतं हेजिंग. जसं तुम्ही म्हणालात इक्विटी मार्केट आणि ह्यांची इन्व्हर्स रिलेशनशिप असते. जेव्हा बाकीच्या असेट क्लासमध्ये कुठेतरी मला उतार चढाव दिसतो आहे पण गोल्ड इकडे फ्लरिश होत आहे, तर मला माझ्या पोर्टफोलिओला एक बॅलन्सिंग फॅक्टर इथून मिळू शकतो. माझे रिस्क हेज होऊ शकते. त्यामुळे हेजिंगसुद्धा होऊ शकतं गोल्ड ॲज अन इन्व्हेस्टमेंटबद्दल. आणि आत्ता आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. पूर्वी आपण सरळ जाऊन गोल्ड कॉईन्स विकत घ्यायचो किंवा काही साठलेल्या पैशातून एखादा दागिनाच करून ठेवायचो की पुढे उपयोगाला येईल म्हणून. पण आता आपल्याकडे गोल्ड ई टी एफ आहेत, gold bonds आहेत, सोव्हरिन gold bonds, याचाही वापर होऊ शकतो. पण सोव्हरिन gold bonds म्हणतो तेव्हा ते आठ वर्षांची मॅच्युरिटी त्या टेनॉरने येतात. पण it is launched by Government of India, Reserve Bank ते इश्यू करते. आणि जर माझा पर्पज कुठेतरी एक दहा पंधरा वर्षानंतर ते लागणार आहेत किंवा आठ वर्षांपर्यंत माझा पिरियड आहे इन्व्हेस्टमेंटचा, आणि तर मी नक्कीच गोल्ड बॉन्ड्सचा विचार करू शकते. पण मला कदाचित हे सोन्यातली गुंतवणूक तीन चार वर्षांनी वापरायची आहे, तर गोल्ड ई टी एफ हे माझ्यासाठी सुटेबल असू शकतात. आणि या प्रकारे इन्व्हेस्टमेंट केल्याने होतं काय, लॉकरमध्ये ते गोल्ड कॉईन सांभाळून ठेवा किंवा ती ज्वेलरी आपण त्यावर लक्ष ठेवा, हे होत नाही. हे आपल्या डिमॅटमध्ये सुद्धा येऊ शकतात आणि आपण त्याची व्हॅल्यू पाहू शकतो नेहमी. ते लिस्ट होतात, परत मार्केटमध्येच असतात, त्यामुळे ते फार लिक्विड असतात. त्यामुळे गोल्ड इन्व्हेस्टमेंटकडे आपण ह्या सगळ्याचा विचार करता नक्कीच पाहिलं पाहिजे.
रिअल इस्टेट मध्ये सुद्धा आपलं राहतं घर वगळता real estate investment करावी का?
त्याचा अगेन माझा पर्पज किंवा हेतू काय आहे त्यामध्ये, मला ती प्रॉपर्टी कमर्शियली जर डेव्हलप करायची आहे तर मी ती ॲज अन इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहू शकते. पण काहींना असं वाटतं माझी दोन घरं आहेत, माझी तीन ठिकाणी फ्लॅट आहेत, हे सांगण्यासाठी म्हणून किंवा नंतर मला रेंट येणार आहे तिथून, मग मला पेन्शन नाही तर त्या रेंटने माझा मंथली थोडाफार खर्च भागू शकतो. या प्रकारे जर बघत असू तर काही आपण पॅरामीटर्स चेक केले पाहिजेत की ते घर घेताना आपल्याला किती प्रकारचं किंवा किती रकमेचं लोन घ्यावं लागणार आहे का, त्या लोनच्या ई एम आयचा आपल्यावर किती भार पडणार आहे, आणि समजा ते आपण राहतोच त्या शहरामध्ये किंवा त्या विसिनिटीमध्ये असेल तर थोडं मॅनेज करणं सोपं जाईल, पण दुसऱ्या शहरात आहे तर तिथली कॉस्ट किंवा तिथले टेनंट मॅनेज करणं हे सगळं आपल्यावरच कुठेतरी रिकरिंग पद्धतीने पडतं. मग हे आपल्याकडून मॅनेज होऊ शकणार आहे का ह्याचाही विचार झाला पाहिजे. आणि रिअल इस्टेट प्रायसेसबद्दल बोलतो त्या फार हेट्रोजेनियस आहेत, म्हणजे एरिया वाईज, सिटी वाईज ते बदलत जातं. त्याला कुठलाही असा फिक्स पॅरामीटर नाही की अमुक अमुक रिटर्न्स मिळतीलच या यातून. त्यामुळे कॉस्ट हेवी किंवा इलिक्विड अशा प्रकारचा असेट क्लास असल्यामुळे त्याकडे हे बघताना आपण हेही पॅरामीटर्स पाहिले पाहिजे. आणि असं होऊ नाही शकत की उद्या पैसा लागणार आहे म्हणून एका रात्रीत आपलं घर विकलं गेलं, जरी त्याची कॉस्ट किंवा रिटर्न्स खूप जास्त येणार असतील तरी. त्यामुळे तो इलिक्विड असेट आहे. त्यामुळे मी मगाशी म्हणाले तसं लिक्विड आणि इलिक्विड असेट्सचं योग्य विभाजन करून मग जर ठरवलं आणि त्यामध्ये जर कुठेतरी gold real estate as an asset किंवा इन्व्हेस्टमेंट बसत असेल तर थोडाफार हरकत नाही त्यामध्ये इन्व्हेस्ट करायला. पण तो आपला पोर्टफोलिओ कुठेही रिअल इस्टेट हेवीसुद्धा होता कामा नये याकडेही लक्ष दिलं.
पण असं काही थंब रूल आहे जसं गोल्ड दहा पंधरा टक्के, तसं रिअल इस्टेट किती असावं?
असा थंब रूल जनरली नाही आहे. आपण कॉस्टचा विचार करतो तेव्हा म्हणू शकतो की साधारणपणे वीस टक्क्यांपर्यंत तुम्हा तुमचे ई एम आयजकडे पैसे गेले पाहिजेत महिन्याकाठी. पण असा तर थंब रूल कुठला नाही आहे की अमुक अमुक पैसेच तुम्ही रिअल इस्टेटमध्ये घातले पाहिजे.
म्हणजे शंभर रुपये मला येत असतील तर वीस रुपयापर्यंतच माझा ई एम आय असावी सगळे मिळून.
कुठल्याही हां प्रकारचा किंवा
ओके. आपण रेग्युलर क्लास ॲसेट्स क्लासेसबद्दल बोललो, ज्याच्याबद्दल लोकांना वरवर तरी माहिती असतं, म्हणजे सोन्यात घालावं, इक्विटीत घालावं, घरात घालावं, फार फार तर बॉन्ड्समध्ये घालावं. असे काही नवीन ॲसेट क्लासेस किंवा दुर्लक्षित ॲसेट क्लासेस आहेत का की ज्यांच्याकडे लक्ष दिलं तर अधिक चांगला परतावा मिळू शकतो?
आहेत. म्हणजे अनेक जण रिटर्न्सच्या मागे धावून क्रिप्टोसारखे प्रॉडक्टसुद्धा एक्सप्लोअर करतात किंवा A I F, alternative investment funds आपण म्हणतो त्यांना. पण अगेन त्यातले रिस्क फॅक्टर खूप जास्त येतो त्यामध्ये किंवा त्याची इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यूज खूप जास्त असते. आर ई आय टीज आहेत, इन्व्हिट्स आहेत, म्हणजे जे real estate investment trust आपण म्हणतो किंवा इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट म्हणतो, अशा प्रकारचे सुद्धा असेट क्लासेस आहेत जे आपल्याला रिस्क जर आपली लेवल तेवढी असेल किंवा ॲपेटाईट तेवढा असेल किंवा इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू जितकी रिक्वायर्ड आहे तिथे इन्व्हेस्ट करण्यासाठी ती जर अफोर्डेबिलिटी आप आपल्याकडे असेल आणि आपली बाकीची क्रुशियल प्रायोरिटी गोल्स जी आहेत त्याची इन्व्हेस्टमेंट जर आपली ऑलरेडी करून झाली किंवा ती जर ऑनगोईंग आहे आणि प्लस ॲडिशनल काहीतरी करायचं आहे म्हणून हे आपण विचार करू शकतो. But again I do not recommend to go about this asset classes. याचं कारण म्हणजे त्याची माहिती घेऊन, त्याचा ट्रॅक ठेवून, त्याचा रिव्ह्यू घेणं हे इंडिव्हिज्युअली सगळ्यांना जमतंच असं नाही. त्यामध्ये रिस्क तर डेफिनेटली इन्व्हॉल्ड आहे आणि अशा प्रकारचे असेट क्लासेस निव्वळ रिटर्न्स जास्त मिळत आहेत म्हणून कुठलेही एक्सप्लोअर न करता जे प्रचलित आहेत, ज्याची माहिती आपल्याला मिळते, जे कंप्लायंट आहेत, ज्याचा आपण नीट रिव्ह्यू घेऊ शकतो, आपली इन्व्हेस्टमेंट आपल्याला आपल्या लॉग इनमध्ये दिसते, ती तितकी ट्रान्सपरंट आहे, असे असेट क्लास आपण घेतले पाहिजे.
सगळ्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये अजून एक महत्त्वाचा भाग येतो ते म्हणजे टॅक्सेशन. कित्येकदा आपल्याला असणारा इन्कम किंवा सी टी सी यातलं व्हेरिएबल पी आणि टॅक्सेस निघून गेले की इनहँडमध्ये अडचण होती. कित्येकदा असं होतं की पगार वाढतो, टॅक्स ब्रॅकेट बदलते आणि ॲक्च्युली इनहँड कमी होतो. तर टॅक्सेस या विषयाकडं कोणत्याही यंग ॲडल्टनं, कोणत्याही मिडल एज माणसानं कसं बघावं?
टॅक्सेशन पार्ट अँड पार्सल आहे, आपल्या कमाईचा भाग आहे आणि तो उतार चढाव असतोच आपल्या कमाईनुसार. पण इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करताना टॅक्स वाचवण्यासाठी म्हणून इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करता कामा नये कोणीही. आणि आता तर टॅक्स रिजिम दोन दोन आहेत, ओल्ड आणि न्यू. तर जेव्हा यंग अर्नर्स आहेत तेव्हा त्यांनी मला निव्वळ वन फिफ्टी लॅक्सपर्यंतचं A T C under benefit मिळतं आहे म्हणूनच कुठली तरी मी पॉलिसी विकत घेतली किंवा म्हणूनच मी कुठल्या तरी एका ऑप्शनमध्ये इन्व्हेस्ट केले, असं न करता जर तो इन्व्हेस्टमेंट ऑप्शन माझ्यासाठी खरं सुटेबल आहे आणि प्लस मला टॅक्स बेनिफिटसुद्धा त्यातून मिळणार आहे तर त्याकडे विचार केला पाहिजे. नाहीतर बरेचदा टॅक्स वाचवण्यासाठी सुद्धा काही इन्व्हेस्टमेंट केल्या जातात. अनेकदा असाही प्रचलित हा आहे की बाकी काही फिनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज आत्ता नाही आहेत, पॅकेज चांगला आहे तर घरच घेऊन टाकावं आणि त्याचे ई एम आय आणि इंटरेस्ट याने एवढा टॅक्स वाचू शकतो दरवर्षी. पण खरंच त्याची <laughs> गरज आहे का? किंवा नंतर जेव्हा रिस्पॉन्सिबिलिटीज येतील तेव्हा मागे मी म्हटलं तसं E M I is a long term thing, ते आपण अफोर्डेबिलिटी त्याची राहणार आहे का? त्यामुळे टॅक्स प्लॅनिंगसाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग नाही, इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करताना टॅक्स प्लॅनिंग आपलं कसं योग्य प्रकारे होऊ शकतं याचा विचार केला पाहिजे. आणि इन्व्हेस्टमेंट टॅक्सेशन ते वेगवेगळे असतात, प्रत्येक असेट क्लासनुसार त्याचा टॅक्स आस्पेक्ट वेगवेगळा असतो. त्यामुळे रिडीम करताना, इन्व्हेस्ट करताना आपण त्याचा विचार जर केला तर आपले टॅक्स आउटगो मिनिमाइज होऊ शकतो.
शेवटच्या टप्प्यातल्या दोन तीन प्रश्नांकडे येतो. एक, मार्केटमध्ये किंवा इंटरनेटवर वेगवेगळ्या एक्सेल असतात ज्या फॉर्म्युला बेस्ड असतात की तुमचा आजचा इन्कम, तुमचं वय, तुमचा खर्च, मग ॲव्हरेज प्राइसिंग इतकं वगैरे वगैरे, आणि मग ते ड्रॅग करून तुम्हाला दोन चार मिनिटात कळतं की तुम्ही किती इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कुठं केलं पाहिजे वगैरे. या सगळ्यावर किती विश्वास ठेवावा? अशा काही थंबरूलचे एक्सेल खरंच आहेत का?
थंब रूल्स चे एक्सेल म्हणा किंवा गोल बेस्ड कॅल्क्युलेटर्स आत्ता बरेच इंटरनेटवर अवेलेबल आहेत, पण ते कॅल्क्युलेटिव्ह किंवा क्वांटिटेटिव्ह आस्पेक्ट्स आपल्याला एक्सप्लेन करतात. जेव्हा आपण personal finance किंवा फिनान्शियल प्लॅनिंग म्हणतो त्यावेळेला क्वालिटेटिव्ह आस्पेक्ट्स खूप मॅटर करतात. त्यामुळे माझा गोल कॅल्क्युलेटर समजा उद्या मला घर घ्यायचं आहे तर ही अफोर्डेबिलिटी मला सांगत असेल किंवा इतका ई एम आय आहे किंवा अमुक अमुक इन्व्हेस्टमेंटमध्ये मी इतके पैसे जर इन्व्हेस्ट केले तर अमुक वर्षांनी मला इतके रिटर्न्स किंवा इतकी फ्युचर व्हॅल्यू मिळू शकते, हे जरी खरं असलं तरीसुद्धा माझे क्वालिटेटिव्ह आस्पेक्ट्स मी आधी चेक केले पाहिजेत. ह्याचा बेस नक्कीच घेऊ शकतो आपण, पण माझे आजचे कॅश फ्लोज काय आहेत, त्या इन्व्हेस्टमेंटची माझ्या गोल्सना कुठल्या मी अलाईन करू शकते, किंवा जर कुठला खर्च आहे किंवा ई एम आय आहे तर मी मगाशी म्हटलं आपल्या नीड्स काय आहेत किंवा त्याची अफोर्डेबिलिटी काय आहेत, हे क्वालिटेटिव्ह आस्पेक्ट्स मी जर चेक केले किंवा त्यातून मला व्हॅल्यूज काय मी जनरेट करू शकणार आहे ओव्हर the years, हे मी विचारात घेतला आणि मग अशा कॅल्क्युलेटरचा जर वापर केला तर आपल्याला अंदाज येऊ शकतो की आपल्याला अफोर्डेबिलिटी त्याची किती आहे आणि मग त्याकडे आपण तो डिसिजन घेण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. पण निव्वळ अशा कॅल्क्युलेटर्सचा किंवा एक्सेलचा वापर करून फिनान्शियल डिसिजन्स घेतले तर हे क्वालिटेटिव्ह आस्पेक्ट्स कुठेतरी बाजूला पडतात.
फायर ही एक कन्सेप्ट सध्या एकदम जोरात आहे, फायनान्शियल इंडिपेंडंट रिटायर अर्ली. खरंच भारतात हे शक्य आहे का?
त्यासाठीचा कॉर्पस आत्ताचा किती हवा, दोन हजार चोवीस मध्ये आपण बसलोय आणि त्यासाठी खरंच प्लॅनिंग करता येणं शक्य आहे का?
प्लॅनिंग नक्कीच होऊ शकतं, कॅल्क्युलेशन्स होऊ शकतात फायरसाठी आणि अनेकांचं आज हे मेन गोल आहे की चाळीशीत किंवा पन्नाशीमध्येच लवकर रिटायर व्हायचं आहे. पण ते करताना आपण जेव्हा अर्निंग इयर्स म्हणतो ते आपसूक कमी होतात. मग मी आज तीस वर्षांची असताना जर मी पन्नाशीत रिटायर होण्याचा जर विचार करते आहे तर पुढच्या वीस वर्षांमध्ये आणि ऐंशी वर्ष जर आपण अज्युम्ड लाईफ एक्सपेक्टन्सी किंवा वयोमान पकडलं तर पन्नाशीत रिटायर होऊन मला पुढचे तीस वर्ष मला नेक्स्ट ट्वेंटी इयर्सच्या कमाईवर किंवा त्या कॉर्पसवर पुढे काढायचे आहेत आणि तीस वर्ष मिनिमम जरी ॲव्हरेज पकडला तो कालावधी खूप मोठा ठरतो. त्यामुळे त्या वीस वर्षांमध्ये माझी अफोर्डेबिलिटी, माझे कॅश फ्लोज आणि माझं डेडिकेशन, डिसिप्लिन जर त्या पद्धतीने कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू ऑफ इन्व्हेस्टमेंट मी जर इन्व्हेस्ट करू शकत असेल आणि त्यामध्ये रिव्ह्यू घेणं, सातत्य राखणं आणि अगेन मार्केट किंवा ती जी इन्व्हेस्टमेंट ऑप्शन आहे तो तसा परतावा देणं, ह्याची सगळ्याची सांगड झाली तर हे गोल बेस्ट पॉसिबली अचीव होऊ शकतं. पण निव्वळ सगळे म्हणतायत किंवा आजकाल जॉब सिक्युरिटी खरंच कमी आहे किंवा वर्क लेवल स्ट्रेस खूपच जास्त वाढलेला आहे सगळीकडे, म्हणून ह्याचा विचार न करता मी नेहमी म्हणते आपण सेकंड सोर्स ऑफ इन्कम किंवा पॅसिव्ह सोर्स ऑफ इन्कमचा विचार केला पाहिजे. म्हणजे फायरच्या मागे लागून एक्स कॉर्पस अचीव करायचा आहे म्हणून माझा आज किंवा सॅक्रिफाईस न करता मी second source of income generate कुठेतरी केला, त्यामध्ये मी डेडिकेशन ठेवून एक नेक्स्ट म्हणजे माझ्या पन्नाशीपर्यंत किंवा पंचेचाळीशीपर्यंत तो वाढवला तर मी माझा जो रेग्युलर जी नोकरी आहे ती गिवअप करून मी ते वाढवू शकते आणि तो सोर्स ऑफ इन्कम जनरेट होत राहील आणि थोडं व्यवधानही राहील. कारण रिटायरमेंटनंतर जरी नॉर्मल एज ऑफ रिटायरमेंट आपण सिक्स्टी पकडलं, त्यानंतरसुद्धा आपण सिनियर सिटीजन्सकडे आज बरंच बघतो की कुठेतरी व्यवधान नसतं, कारण प्रत कुटुंबातल्या प्रत्येकाला त्यांची त्यांची रुटीन्स असतात, पण मग कुठेतरी एक दिवसभराचं रुटीन थांबतं आणि मग पुढे काय किंवा नुसती विश्रांती हेही होऊ शकत नाही, तर त्यालाही कुठेतरी चालना मिळू शकते आणि एक हॅपी इन्कम आपण जनरेट करू शकतो त्यातून. म्हणजे फायर अशा प्रकारे जर विचार केला, मगाशी सांगितलं तसं अचिवेबल आहे, पण हे करताना पुढे काय ह्याचाही प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
सेकंड सोर्स ऑफ इन्कमचा तुम्ही उल्लेख केलात. एखादा आय टीमधला एम्प्लॉईड माणूस किंवा जनरल नोकरदार व्यक्ती, middle class, upper middle class, काय काय गोष्टींचा सेकंड सोर्स ऑफ इन्कम म्हणून विचार करू शकतो?
एक म्हणजे आपल्या हॉबीज आणि दुसरी आपली स्किल्स ही आपण कमर्शियली मटेरियलाइज कशी करू शकतो ह्याचा आपण विचार करू शकतो. म्हणजे आपल्या प्रत्येकाला काही ना काहीतरी हॉबीज असतातच, मग त्यामध्ये कुठला कमर्शियल अँगल आहे तो आपण विचार केला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मला ट्रेकिंगची आवड आहे, तर मी असं काही व्हेंचर सु सुरू करू शकते का की ज्यातून एखाद्या म्हणजे प्रत्येक वीकेंडला किंवा त्या सीझनमध्ये मी अशा प्रकारचे ट्रेक्स अरेंज करू शकते आणि ज्यातून थोडं इन्कम जनरेट होऊ शकतं, ते वाढू शकतं, मग त्यातून टुरिझमची सुद्धा मी जोड देऊ शकते.
हं. हं. हं.
अशा प्रकारे ते व्हेंचर जर मी डेव्हलप करू शकले तर माझी हॉबीसुद्धा जपली जाईल आणि माझी जे कामाच्या वेळा आहेत रेग्युलर त्याही सॅक्रिफाईस नाही होणार आणि माझ्या वीकेंड एक चांगली ॲक्टिव्हिटीसुद्धा मला होऊन जाईल.
हं.
आणि जर लाईक माइंडेड पीपल असतील आपल्या ग्रुपमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये, तेही आपल्याला यामध्ये आप आपण सामील करून घेऊ शकतो.
हं.
म्हणजे एकावरच भार होणार नाही.
हं.
आणि दुसरं म्हटलं मी स्किल, जर समजा मी उत्कृष्ट, फॉर एक्झाम्पल मी योग शिकलेली आहे उदाहरणार्थ, आणि मी योग चांगल्या प्रकारे शिकवू शकते आहे, so that is my skill, earned skill जे आहे माझ्याकडे ते, त्याचा वापर करून मी ते दररोज शिकून माझेही ते स्किल्स फ्लरिश होतील, ते जपलेही जातील, म्हणजे त्यातूनही मी इन्कम सोर्स काही ना काहीतरी जनरेट करू शकते, जो अगदी फुल टाईम इन्कम सोर्ससुद्धा होऊ शकतो.
हं. हं. हं.
सो आपल्या हॉबीज आणि स्किल्स काय आहे त्याचा प्रत्येकाने विचार केला तर हा जो सेकंड सोर्स किंवा हॅपी सोर्स ऑफ इन्कम आहे तो जनरेट होऊ शकतो.
दोन प्रश्न यातले सुचलेत तेवढे विचारतो. एक, असा काही कॉर्पसचा आकडा आहे का की हा आकडा म्हणजे भारतातल्या, महाराष्ट्रातल्या आपण पकडू मराठी आपला इंटरव्ह्यू बघणाऱ्या लोकांचा फायरसाठीचा आकडा असू शकतो, या वर्षी इतका कॉर्पस जमला की तुम्ही पुढचे तीस वर्ष घालवू शकता, असा काही आकडा आहे का खरंच?
अगदीच ढोबळमानाने बोलायचं झालं तर सहज, आणि अर्थात जर आपण शहरं बघितली, म्हणजे tier two tier one cities, Pune मुंबईच्या लोकांसाठी जर बघितलं तर minimum corpus in liquid terms त्यांच्याकडे one point seventy five to two crores rupees हा मिनिमम असला पाहिजे.
Pune, Mumbai.
तर पुढची वीस पंचवीस वर्ष अगदी बेअर कॉस्ट ऑफ लिव्हिंग जे आपण म्हणतो, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, ते ते मेंटेन करू शकतात. तर तो एक आकडा आपण असा पकडू शकतो की मिनिमम पावणे दोन दोन कोटीपर्यंत तरी मिनिमम असला पाहिजे.
कितव्या वयाच्या कितव्या वर्षी?
साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास या वयोगटामध्ये आपण धरू शकतो.
गिग इकॉनॉमी वाढतीये, परमनंट एम्प्लॉय म्हणजे सरकारी नोकरी तर बाजूला ठेवा, पण परमनंट एम्प्लॉई ही कन्सेप्टही संपते, प्रोजेक्ट बेस्ड कामं होत आहेत आणि इन्कमची फ्लक्च्युएशन्स वाढतात, म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढती आणि क्वांटिटी कमी होती. अशा वेळेला हे सगळी जी आपण चर्चा केली गेली तासभर, याच्यामध्ये काय फरक पडतो? अधिक कॉन्झर्वेटिव्ह आपण व्हावं का अधिक ॲग्रेसिव्ह व्हावं, कसं बघावं if I mean gig economy?
आपण माइंडफुल व्हायला हवं आणि थॉटफुल व्हायला हवं आणि अग्रेसिव्ह मॉडरेट अप्रोच आहे तो आपल्या इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगकडे वापरायला हवा. माइंडफुल व्हायला हवं आपण जेव्हा खर्च करतो तेव्हा प्रत्येक वेळेला हे खरंच आपल्याला गरजेचं आहे का हे आपण विचारात घेतलं पाहिजे. आणि थॉटफुल व्हायला हवं तो पैसा इन्व्हेस्ट करताना.
की त्याची योग्य माहिती घेऊन, त्याचा आढावा घेऊन मग इन्व्हेस्ट करणं. हे जर केलं तर आपण कुठल्याही इन्कम ग्रुपमध्ये असलो, आपले इन्कम सोर्सेस कोणतेही असले, त्यामध्ये कितीही फ्लक्च्युएशन्स असले तरीसुद्धा आपण बेस्ट पॉसिबली त्यातून तरून जाऊ शकतो. आणि हे जेव्हा करतो तेव्हा आपसुकच जे म्हणतो अशी एक शिस्त यायला पाहिजे आपल्या पैशांना किंवा आपल्या इन्व्हेस्टिंगला, ती येऊन जाते. आणि अर्थात मी गोल्सबद्दल आधीच बोलले, त्यामुळे गोल सेटिंग हे फार महत्त्वाचं आहे. जेव्हा मला माहितीच नाही मला कुठे जायचं आहे, तर माझ्या पैशांनाही मी सांगू नाही शकणार की त्यांनी कुठे कशा प्रकारे काम करायचं आहे. त्यामुळे हे या गोष्टी विचारात घेतल्या तर आपण यातूनही तरून जाऊ शकतो.
शेवटचा प्रश्न, एवढी सगळी चर्चा केल्यावर लोकांच्या किती लक्षात राहील माहीत नाही, ते त्यांचा त्यांचा विचार करतील, पण एक टेक अवे जर का तुम्हाला आपल्या सगळ्या श्रोत्यांना सांगायचा असेल की एवढं एक लक्षात ठेवा म्हणजे खूप गोष्टीत निदान पुढं जाल, चुकणार नाही, असा एक टेक अवे काय?
तीन सांगते मी. सगळ्यात आधी मी म्हटलं तसं आपल्या फिनान्शियल रेकॉर्ड्स आपले अपडेटेड पाहिजेत. आपले आवक जावक, आपण आत्ता केलेल्या गुंतवणुकी आणि आपले जितके असेट्स आहेत, लायबिलिटीज आहेत, याची एक सिम्पल एक्सेल शीट
हा, हे कसं रेकॉर्ड करावं?
हां, सिम्पल एक्सेल शीट आपण बनवू शकतो किंवा अगदीच जमत नसेल तर एक छान डायरी घेऊन त्यामध्ये सगळं लिहून काढावं. प्रत्येक असेटला, प्रत्येक पॉलिसीला, प्रत्येक इन्व्हेस्टमेंटला नॉमिनेशन जरूर असावं आणि याची माहिती आपल्या स्पाऊसला आणि घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला आणि आपल्या सर्कलमध्ये एखाद्या विश्वासू व्यक्तीला देऊन ठेवण्यात यावी आणि ते वेळोवेळी अपडेटही झालं पाहिजे की जशी इन्व्हेस्टमेंट्स मॅच्युअर होतील त्यामध्ये नवीन कुठे केलं आहे, ते पैसे कुठे वळवले आहेत किंवा खर्च केले आहेत, हेही ती शीट अपडेट करता आली पाहिजे. म्हणजे फिनान्शियल रेकॉर्ड्स आज फारच आपण दुर्लक्ष करतो, आपल्या धावपळीमध्ये होत नाही, तर ते प्रत्येकाने केलंच पाहिजे. दुसरं मी असं म्हणेन की जी डिस्कशन्स आहेत, फिनान्शियल डिस्कशन्स, ती आपण आपल्या घरी इनिशिएट केली पाहिजेत. की बरेचदा माहितीच नसतं, एखाद दुसरी व्यक्ती कुटुंबामध्ये पैशांबद्दल सगळ्या गोष्टी मॅनेज करत असते आणि इतरांना त्याची कल्पना असतेच असं नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष केलं जातं, कारण एक व्यक्ती तो भार उचलते आहे. पण मोठे डिसिजन्स घेताना किंवा कुठल्याही गुंतवणुकी करताना त्याची ढोबळ मानाने चर्चा घेतली गेली पाहिजे घरी. त्याला आपण डिनर टेबल कॉन्व्हर्सेशन्स पण म्हणू शकतो. आणि जर वाढत्या वयातली मुलं असतील घरामध्ये तर त्यांच्या कानावर काही शब्द पडले पाहिजेत, सेव्हिंग म्हणा, इन्व्हेस्टमेंट म्हणा, बजेट म्हणा, की पुढे जाऊन ती जेव्हा कमावती होतील तेव्हासुद्धा ती तुमचं अनुकरण करून योग्य प्रकारे आधीपासूनच विनियोग करू शकतील. आणि तिसरी गोष्ट मी अशी सांगेन की जेव्हा आपण रिव्ह्यू म्हणतो तोही घेतला जात नाही.
अ, अनेकदा अनेक वर्षांनी लक्षात येतं की कुठेतरी पैसे गुंतवलेले होते, अ, म्हणजे कधी मागच्या पिढीतलेही काही शेअर्स येतात आणि मग अचानक समोर येतात आणि मग त्याचं काय करावं हा प्रश्न येतो. त्यामुळे फिनान्शियल रेकॉर्ड्स जर आपण मेंटेन केली तर त्याची माहिती कुटुंबातल्या योग्य व्यक्तींनाही होईल आणि त्याचा रिव्ह्यूसुद्धा घेतला जाईल. त्यामुळे जितकं इन्व्हेस्ट करणं किंवा जितकं फिनान्शियल प्लॅनिंग करणं महत्त्वाचं आहे तितकंच इम्प्लिमेंटेशन आणि रिव्ह्यूसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. मग या तीन गोष्टी तर बेस्ट पॉसिबली केल्या पाहिजेत आपण.
मॅडम, तुमचे खूप खूप आभार. खूप सोप्या भाषेत खूप महत्त्वाच्या गोष्टी आम्हाला कळल्या आणि यातनं खूप गोष्टींचा टेकअवे आम्हाला मिळाला आहे. अजून प्रश्न पडले तर त्याबद्दल पुन्हा पुन्हा चर्चा करू, पण आज इथंच थांबूया. खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.